महाराष्ट्र राज्याच्या जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर यांच्या प्रमुख उपस्थितीत महापालिकेत पाणी पुरवठ्यासंदर्भात बैठक घेण्यात आली.
महाराष्ट्र राज्याच्या जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर यांच्या उपस्थितीत शुक्रवारी सोलापूर महानगरपालिकेत पाणी पुरवठ्यासंदर्भात बैठक घेण्यात आली. यावेळी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणेचे कार्यकारी संचालक अतुल कपोले, जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता डॉक्टर धुमाळ, भीमा कालवा मंडळाचे अधीक्षक अभियंता धीरज साळे, लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता खांडेकर, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सार्वजनिक आरोग्य कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोलापूर शहरातील पाणीपुरवठा, नवीन उजनी दुहेरी पाईपलाईन, यशवंत जलाशय योजना, उजनी पाईपलाईन, भीमा नदी योजना, टाकळी एकरूख मध्यम प्रकल्प, हिप्परगा तलाव आदी संदर्भातील माहिती दिली. यावेळी अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर यांनी सोलापूर ते उजनी दुहेरी एकशे सत्तर एम एल डी नवीन पाईपलाईनचं काम एप्रिल अखेर पूर्ण करण्यात यावं, तसंच मे महिन्यात चाचणी घेण्यात यावी अशा सूचना दिल्या. पाणीपट्टीची रक्कम दर महिन्याला जलसंपदा विभागाला भरण्याबाबत सांगण्यात आलं. तसंच नदीकाठी पाणीपुरवठा नियंत्रण करण्याबाबत कार्यवाही ठेवण्यात यावी. सध्या उजनी धरणातील पाणीसाठा कमी झाल्यानं आणि उन्हाळा असल्यानं पाण्याचं योग्य नियोजन करण्याबाबत त्यांनी आदेश दिले.